त्यानंतर आपल्याला जॉईन झालेला आहे. आणि नमस्कार शुभम दादा.
नमस्कार.
नियोजन तर तुमचंच असतं नेहमी, आणि आज काय सांगाल, कसं काय नियोजन होतं आज?
आज खूप दिवसानंतर बैल बिनजोडला काढला होता मुंबईला. भरपूर दिवस घाटावरती पलत होता. आज अचानक छोटा लक्षा चिंचवलीचा त्यांचा कॉल आला होता अक्षयचा मला. आणि दादा पण तिकडे होते. दादांना फोन केला, असं असं नियोजन करायचंय. तर दादा बोलले तुला जसं वाटेल तसं कर. आणि मग मी त्यांना सांगितलं आपण करूया नियोजन आणि आलो इथे पिसाऱ्याला.
नक्कीच दादा, तुमचं नियोजन एकदम परफेक्ट असतं. आणि आजची गाडी बघाल तर मथुरची म्हणजे स्टार्टिंगला थोडीशी कमी होती, त्याच्यानंतर काय सांगाल सुट्टीवरती असा काय जोर लावतो मथुर की नेहमी गुलाल असतं?
विषय बैलाचा असं आहे का उडीला दोन उडी कमी घेतो, पण दोऱ्यावर बैल 100% निकाल घेतोच.
तर नक्कीच दादा, खूप जणांचा प्रश्न होता की मथुर एवढे दिवस घाटावरती होता, बिमार होता, आता तब्येत वगैरे कशी आहे?
आता एकदम ओके आहे. आता याच्यानंतर 26 जानेवारीला धमाका.
ओके, तर 26 जानेवारीला मोठी शर्यत होणार आहे. काय सांगाल आज एवढा मोठा गुलाल भेटला आणि मित्रपरिवारांचा एवढा चांगली साथ मिळाली आहे तुम्हाला?
मित्रपरिवार तर भरपूर असतं. आज तर काही कारणास्तव दादा आले नाही. दादा आला असतं तर अजून जोश आणि जल्लोष बघायला भेटला असतं तुम्हाला.
नक्कीच. आणि दादा कधी आपल्याला जॉईन होणार आहेत? आता मंत्र अजून आले नाहीत.
दादा आता जिथं पण पुढचं मैदान असेल तिथं दादा आपल्याला जॉईन होणार.
तर नक्कीच दादा, खूप चांगलं असतं तुमचं नियोजन. आणि मथुरची देखरेखबद्दल आता खूप दिवसानंतर आपण बघतोय, म्हणजे मथुरची तब्येत वगैरे खूप कमी केलेली आहे, कसं काय म्हणजे मॅनेज करता तुम्ही?
मथुरला आता थोडंफार ज्याचं खुराक आहे ते कमी केलेलं आहे, तर त्याच्यामुळे थोडं चालवणं बिलवणं जास्त केलं आणि खुराक कमी केलाय, त्याच्यामुळे थोडी तब्येत कमी केली मी.
तर नक्कीच दादा काय बोलणार आता, कारण का एवढे दिवस आपल्याला देखील, कारण का बरीचशी प्रश्न होते का मथुरला बघायची इच्छा होते, पण मथुरला दिसून तर घाटा होता आणि तब्येतीची तर तुम्ही सांगितले ठीकठाक आहे. काय आता नियोजन कसं आहे मग मथुरच्या तब्येतीच्या बाबतीत कसं काय म्हणजे चाललंय आता गोठ्यावर?
आता नियोजन एकदम ओके आहे, तब्येत बिब्येत एकदम ओके आहे. आता इथून पुढे कंटिन्यू जिथे पण मैदान असेल तिथं मथुर दिसणार.
नक्कीच.
नक्कीच दादा, खूप म्हणजे चिंचवलीच्या छोट्या लक्षात त्यांची पण इच्छा होती, ते पण एवढे दिवस सांगत होते की मथुर बरोबर पळायचं आहे, बाजी आणि किसनासोबत तर खूप वेळा पळालेले, पण त्यांची एक इच्छा होती. आणि दादा आणि तुमचं नियोजन नेहमी गरीब बैल असो किंवा जी चांगली पळतात त्यांच्यासाठी नेहमी तुम्ही नियोजन करता, काय सांगाल?
गरीब गाडा मालक असू या मोठा गाडा मालक, ज्याचा बैल पळणार, आम्हाला ज्याचा बैल योग्य वाटणार त्याच्या बैलासोबत मथुर 100% पळणार, घाटावर असू या मुंबईला.
तर दादा घाटावरती पण पिस्टनची खूप इच्छा होती पळायची, भले गाडीने मार खाला, पण आज त्यांची पण इच्छा पूर्ण झाली, काय सांगाल दादांबद्दल?
दादा त्यांचा पण कॉल आला होता का आपण गाडी पळूया, मैदान आहे 12 तारखेला, तर त्यांना पण बैल दिला.
तर नक्कीच आता 26 जानेवारीला नियोजन कसं काय असणार आहे?
26 जानेवारीला नियोजन असणार आहे, आता बघू घरी गेल्यानंतर कोणता बैल घालायचं चर्चा करून.
तर दादांशी वगैरे चर्चा करून. तर नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.